नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव अवश्य सांगा. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की या तीन घरगुती उपायांनी तुम्ही तुमच्या घरातील डास पळवा. तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा की तुम्ही कशा प्रकारे तुमच्या घरातील डास पळवता. तर आज आपण तीन प्रकारचे नैसर्गिक उपाय जाणून घेणार आहोत. पहिलं म्हणजे कापराचा धूर, दुसरे म्हणजे लसणाची पेस्ट आणि तिसरं म्हणजे कडुलिंबाचा धूर. तर आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरातील डास पळवू शकता. तर पावसाळ्यामध्ये ठिकठिकाणी पाणी साचते, यामुळे डासांचे प्रजनन मोठ्या प्रमाणावर होते. परिणामी डास चावल्यामुळे डेंगी, हिवताप, चिकनगुनिया या आजारांचा प्रादुर्भाव वाढतो. यावर खबरदारीचा उपाय म्हणून डास घरातच येणार नाही यासाठी उपाययोजना करणे गरजेचे आहे. त्यासाठी आयुर्वेद तज्ज्ञांनी काही सोपे घरगुती उपाय सांगितले आहे. या उपायांतून डास घरात येणार नाही आणि घरातील डास बाहेर जातील. यामुळे डासांच्या दंशापासून बचाव होईल आणि संसर्ग रोगही टाळता येतील. तर नंबर एक म्हणजे कापुराचा धूर. घरामध्ये कापूर जाळल्यास कीटक, डास पळून जातात. दुसरं म्हणजे घरामध्ये रोज कापराच्या दोन वाड्या अवश्य जाळाव्यात. कापूर जाळताना खोली थोडा वेळ बंद ठेवावी. कापराच्या गंधाने डास बाहेर पडतात. तर नंबर दोन म्हणजे लसणाची पेस्ट. हो, लसणाची पेस्ट असेल तेथे डास येत नाही. डास जास्त असेल तर लसणाची पेस्ट कोपऱ्यामध्ये ठेवावी, त्याच्या उग्रवासाने डास बाहेर पडतात. नंबर तीन म्हणजे कडुनिंबाचा धूर. तर प्रत्येकाच्या घराच्या बाहेर कडुलिंबाचं झाड असतंच किंवा आपल्या आसपासच्या परिसरामध्ये कडुलिंबाचं झाड हे असतंच. तर कडुलिंबाच्या हिरव्या पानांचा धूर करावा. ही पाने पूर्ण जळत नसून धूर होतो, यामुळे घरातील डास लगेचच बाहेर पडतात. पावसाने हजेरी लावल्यानंतर डासांचे प्रमाण वाढते, यामुळे डेंगी, चिकनगुन्यासह झिकासारख्या संसर्गाची जोखीम असते. डासांच्या अळ्या होण्यास कूलरमधील पाणी साचलेले डबके कारणीभूत ठरते. त्यामुळे पाणी साचणार नाही याची काळजी घ्यावी. तपासण्या, औषधोपचार याबरोबरीनेच स्वच्छता राखावी. आयुर्वेदामध्ये घरातील डास पळवण्यासाठी कडुनिंब, लसणाच्या पेस्टपासून तर पुदिन्याचा रस देखील प्रभावी ठरतो. याशिवाय मच्छर अगरबत्ती, मच्छरदाणीसह डास प्रतिबंधक औषधांचा वापर करता येतो. नमस्कार. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला
सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा.
लाईक करा, नमस्कार.